जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? मी मी पण खूप छान आहे आणि तुम्हीही चांगले असाल अशी आशा करते. आणि माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा, आवडला तर शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आणि चला मग आता मी करणार आहे आज एक सोप्या पद्धतीत चिकनची बिर्याणी. बिर्याणी म्हणा, खिचडी म्हणा, पुलाव म्हणा, का काय पण म्हणा, पण खूपच साध्या पद्धतीची आहे. कारण अशीही करून बघा तुम्ही, खूप टेस्ट लागते. तर हे बघा, हे मॅरिनेट करून ठेवलंय मी चिकन. आता याला देते फोडणी खूपच साध्या पद्धतीनं. आणि लेकरांना कसं घरचंच आवडते ना, म्हणून घरी करूनच द्यावं लागेल. बाहेरची खाऊ देत नाही मी माझ्या लेकराला. आणि माझ्या लेकराला माझ्याच हातची आवडते, मग ते साधी केली तरी पण चालते. हे बघा, मी कांदे चिरून ठेवले, हिरव्या मिरच्या, टमाटे आणि हे बघा इथं चिकन आहे मॅरिनेट केलेलं. आणि यात मी घरच्याच मसाल्यात जेवढं घरी अवेलेबल आहे तेवढाच मसाला टाकणार आहे आज. तर तुम्ही बघा आणि नंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून सांगा कशी झाली ते. बघा, हे एवढं घेतलंय मी गरम मसाला, हे काय टाकणार नाही बरं एवढा. हम्म. काढते दोन चार. हे बघा, हे विलायचा शहाजिरा आहे. एवढाच मसाला होताच माझ्याकडं अवेलेबल घरामध्ये. तर मी आता देते बघा फोडणी. पातेलं ठेवलं. हे बघा, तेल टाकलेलं होतं मी आणि हा मसाला टाकते आता. टाकून दिले तेलामध्ये. तेलात टाकले बघा मी आता मसाला. आणि हे टाकते आता थोडं थोडं करून एक एकानं टाकले.
कांदा अशा प्रकारे होत आहे छान. आज माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याला काय झालं की कलर खूप छान दिसत आहे आणि मोबाईलमध्येच असा दिसायला बघा. मला माहीत नाही की माझ्यानं कोणतं बटन दबलं की असा कलर आलाय बघा. आता टाकते मी मिरच्या. मस्त तेलात कांदा आणि मिरच्या छान तळू देते. हे बघा, तळू देते आता छान, याला तेलामध्ये भाजू देते. मस्त आपलं फ्राय झालेलं आहे आता कांदा आणि मिरच्या. अरे बापरे, एका हातानं मोबाईल धरायला लागायला. तर आता याच्यामध्ये टाकते अद्रक लसण पेस्ट. आहे अद्रक लसण पेस्ट दुपारीच करून ठेवली मी. तर हे बघा, दोन चमच टाकायले बस. आणि हे टमाटे मस्त याला शिजू देते आता थोडा वेळ. आणि आ येते येते लाव. ते बटन कोण खराब केलं की. हे बघा छान व्हायली. असं आता वर आले थोडंसं मी मॅरिनेट केलेलं चिकन आहे, कोथिंबीर आहे, कट करून ठेवलं आहे मी प्लेटीतच आता. आणि आता याच्यामध्ये काहीच नाही घालणार कारण मी तेव्हाच टाकलं होतं याच्यामध्ये मॅरिनेट करायला. तर आता टाकून देते सगळं. तर एका हातानं मोबाईल धरून तर हलवा येत नाही चम्मच, तर मी ठेवते आणि फिरून घेते. सगळं मी मिक्स केलंय ह्याच्यामध्ये.
आता टाकते वरनं कोथिंबीर. आणि माझ्याच घरी खूप पुदिना होता, पण आम यावर्षी पावसाळ्यानं ते पुदिना जळून गेलाय बघा, पुदिनाच नाही. तर असं करून मी सगळं टाकलंय. आता थोडा वेळ शिजू देते, तोपर्यंत तांदूळ ते निसून घेते आणि टाकून देते वरून. ते टाकलं आणि मिक्स केलं व्यवस्थित. आता ठेवते बघा झाकण झाकून झाकण झाकून ठेवले होते. आणि इथं घेतले तांदूळ मी बारीक बारीक तांदूळ आहेत आणि ह्याच तांदळाची आवडते माझ्या लेकरांना. हे मस्त शिजत आहे बघा छान असं. बापरे, पडायचंच होय. तर शिजलंय बघा, टमाटे कांदा सगळं शिजलंय आता. आणि याच्यात काही पाणी घातलं नाही काय नाही, बघा सगळं शिजलंय. आणखी थोडा वेळ शिजू देते छान, आणखी पाच सात मिनिट शिजू देते बघा छानसं. ठेवते झाकून. चला तोवर तांदळाची तयारी करते. तांदूळ धुवून टाकले, कारण एका हातानं मोबाईल कसा धरू म्हणून एक तांदूळ धुतले आणि टाकून दिले. आता वरनं गरम पाणी करून टाकते. हे बघा इकडे ठेवले होते गरम पाणी करायला, तर हे पाणी ह्याच्यामध्ये टाकते मापानुसार. तर अशी करून माझी आजची <laughs> पुलाव बिर्याणी होत आहे चिकनची. करून मी आता गरम करून पाणी पण टाकले, तांदूळ पण टाकले आणि मी ठेवते आता याच्यावर झाकण. आणि नंतर टाकते आता कोथिंबीर, चिरायचं आहे धुवून आणि वरनं टाकते बघा कोथिंबीर. माझी पुलाव बिर्याणी शिजत आहे मस्त. आता मी टाकते याच्यावर वरून कोथिंबीर आणखीन एकदा. अरे हे बघा, हे बघा मस्त तांदूळ शिजायले हो की नाही. तर ठेवते याच्यावर बारीक करून थोडासा गॅस आणि ठेवते बघा आता झाकण आणि दहा मिनिट मस्त बारीक गॅसवर शिजू देते. हाला म्हण. आणि हे बघा आता झालेली आहे आपली, हे किती छान झाली बघा, झाली का नाही, लई छान झाली. याच्यामध्ये दिसत नाही बरोबर, पण खूपच छान झाली बिर्याणी. तर थोडा वेळ दम देते म्हणलं तर नको म्हणाला.
हां, अर्धी घे. हां, गरमागरम बिर्याणी बघा. पीस. हां, राईट. हां, घे. चल, न्यू घाल आता. काढून आणले बघा मी प्लेटीत न्यू घालायसाठी. तर आमचा चिकू खात आहे बिर्याणी. चला आता तुम्ही बी खा, या जेवायला.